चांगला होता.
बारा माणसं आला बारा.
भारी वाटतंय.
प्रेमाच्या रंगांनी नटलेला शशिकांत धोत्रे निर्मित आणि दिग्दर्शित सजना चित्रपट सत्तावीस जूनपासून सर्वत्र प्रदर्शित. प्रेम ही भावना प्रत्येकाच्या आयुष्यात वेगवेगळ्या स्वरूपात प्रकट होते आणि Marathi सिनेमांनीही ही भावना विविध कोनांमधून प्रेक्षकांसमोर मांडली आहे. कधी गोडसर पहिलं प्रेम, कधी नात्यांमधील दुरावा, तर कधी वेदनांनी भरलेली अधुरी कहाणी. प्रत्येक रूपात प्रेमाचं सौंदर्य आणि Marathi चित्रपटांनी प्रभावीपणे उभं केलं आहे. प्रत्येक रूपात प्रेमाचं सौंदर्य Marathi चित्रपटांनी प्रभावीपणे उभं केलं आहे. अशीच एक प्रेमकथा शशिकांत धोत्रे हे सजना या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्यासमोर घेऊन आले आहेत. केवळ प्रेम नाही, तर त्या प्रेमाच्या वाटचालीतून फुलणाऱ्या भावना, संघर्ष आणि बदलते नाते यांचं प्रभावी चित्रण सजना चित्रपटात करण्यात आलं आहे. विशेष म्हणजे हा सिनेमा कालपासून प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. सजना हा चित्रपट एक नाजूक प्रेम कहाणी उलगडतो, जिथे निरागसतेनं सुरू झालेलं नातं एका महत्त्वाच्या टप्प्यावर येतं आणि शेवटी तेच नातं एका वेगळ्याच रूपात समोर येतं. कधी विश्वासघात, कधी प्रतिशोध आणि कधी अंतर्मनाला हलवून टाकणारी वेदना. इतकंच नव्हे, तर या सिनेमातील संगीत देखील या प्रेमकथेची एक विशेष आत्मा आहे. आतापर्यंत रिलीज झालेले चित्रपटातील गीत प्रेक्षकांच्या मनात घर करतायत. सजना या चित्रपटाची निर्मिती स्वतः शशिकांत धोत्रे यांनी केली आहे, तर कथा, पटकथा, संवाद आणि दिग्दर्शन सुद्धा शशिकांत धोत्रे यांनी केलं आहे. चित्रपटाचं छायाचित्रण रणजित माने यांनी केलं आहे, तर संगीत ओंकार स्वरूप यांचं असून सिनेमातील रोमॅन्टिक गाणी भुंगा म्युझिकच्या बॅनरखाली बनले आहेत. सजना हा सिनेमा आपल्या जवळच्या चित्रपटगृहात सत्तावीस जून दोन हजार पंचवीस पासून प्रदर्शित झालेला आहे.
मंगल गायकवाड नागमोडे. खूप छान वाटलं आणि मला वाटतं सैराटपेक्षाही सुंदर आहे. सैराटमध्ये एंड ठीक नव्हता, पण ह्याचा एंड चांगला आहे आणि इथं कलाकार आलेत, त्याबद्दल खूप त्यांच्या अ, मनापासून मी त्यांना शुभेच्छा देते. खूप मस्त पिक्चर आहे.
दुसऱ्यांना काय सांगाल?
दुसऱ्यांनी बघावं, सगळ्यांनी बघावं असं मला वाटतंय. बस, छान.
नमस्कार, मी चित्रकार सचिन खरात आणि आज इथं आलो. सजना हा एक फिल्म आज बघितला आणि खूप भारावून गेलो. एका चित्रकाराची पहिली फिल्म आणि रंगीबेरंगी कलर्स हे अशी एक सुंदर अशी एक कल्पना इथे त्यांनी घेऊन आले. Let's see, आज तर पहिला दिवस आहे आणि बघूया आपण ह्या पूर्ण या पूर्ण चित्रपटाचा रिव्ह्यू आता नेमका सांगता येणार नाही, पण जे काही कलाकृती तयार केलेली आहे, जे रंगांचे जो वापर केलेला आहे शशिकांत धोत्रेंनी, कारण मला असं वाटतं की हे पूर्ण एक पेंटिंगच मी बघितल्यासारखं वाटलं. आणि कलाकाराच्या दृष्टिकोनातून विचार करणं म्हणजे की एक सुंदर फिल्म आहे, एक वेगळी लव्ह स्टोरी दाखवण्याचा प्रयत्न केला, एक समाजाशी आणि आपल्याशी झुंजणारा एक व्यक्ती आज एक पी एस आय होतो आणि कशा पद्धतीने तो होतो, त्याचा जो संघर्ष आहे तो संघर्ष दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्या प्रयत्नाला त्याला यश मिळतंय का नाही ते आपण बघूया. नक्कीच आपण सगळ्यांनी हे चित्रपट बघितला पाहिजे आणि भरभरून याची साथ दिली पाहिजे. सोलापूरकरांनी सोडून Maharashtra भराने सर्वांनी हा चित्रपट बघितला पाहिजे. धन्यवाद.
नमस्कार, मी किशोर चंडक, शशिकांतजींचा मित्र, चार वर्षापासूनचा. त्यांचं एक नवीन धाडस अतिशय सक्सेसफुल आहे असं मला वाटतं. अतिशय वेगळ्या प्रकारे त्यांनी घेतलं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे गावातलं त्यांनी चित्रण केलेलं आहे, सगळी जी फोटोग्राफी आहे ते अतिशय उत्कृष्ट दर्जाची आहे. Marathi से चित्रपटाला ही एक दरी देणगी असं म्हणायला हरकत नाही. त्याचबरोबर शिक्षणाचं महत्त्व काय आहे, एखाद्या माणसाने लहान गावात किंवा छोट्या वस्तीवर राहून शिकावं आणि तो मोठा झाल्यावर जातीपातीचे जे विचार आहेत ते गळून पडावेत, ही त्याच्यातून त्यांनी दिलेली जी काही भावना दाखवलेली आहे ती मात्र मनाला भावली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गावातल्या लोकांबरोबर घेऊन त्यांनी ह्या हा सिनेमा काढलेला आहे आणि सगळ्या लोकांनी अतिशय उत्कृष्ट असं काम केलेलं आहे. चेहऱ्यावरचे हावभाव हे जे असतात किंवा देहबोली जी असते ती अतिशय सुंदर घेतलेली आहे. आणि शशिकांतचं कौतुक खरं म्हणजे की एक वेगळ्या विषयाला त्यांनी हात घातला. तो स्वतः अतिशय मोठा कलाकार तर आहेच, पण त्यांनी अनेक लोकांना कलाकार होण्याची जी संधी दिली ती विशेष आहे असं वाटतं. त्यांना शुभेच्छा. पर लोकांनी पाहावा, आवर्जून हा चित्रपट पाहावा आणि शशिकांतच्या या वेगळ्या उपक्रमाला त्यांनी प्रतिसाद द्यावा असं वाटतं. नमस्कार.
चांगला होता. गाणे खूप सुंदर होते, मेन आर्ट छान होता त्यातला आणि पिक्चरची स्टोरी छान होती, खूप आवडली. विशेषतः गाणं खूप आवडले, गाणे सगळेच गाणे आवडले आम्हाला खूप. हेच आपलं जातीवाद जसं अजूनही चालू आहे ते कुठं ना कुठं थांबलं पाहिजे, समाज सुधारलं पाहिजे, देश आपलं छान घडवलं पाहिजे.
मस्त असं कलर कॉम्बिनेशन मस्त केलेलं आहे आणि Marathi आपल्या Marathi सृष्टीतील Marathi Solapur चं नाव रोशन करण्यासाठी एक नंबर पिक्चर झालेला आहे आणि सर्वांनी हा पिक्चर येऊन आपल्या Marathi ह्याच्यासाठी पु- सर्वांनी येऊन पाहावा हीच इच्छा.
माझं नाव अर्पिता यादव आणि मूवी एकदम मस्त होता, खूप आवडला. सगळे सीन छान होते, सगळेच आवडले. अ, नक्की अ, सजना मूवी पाहण्यास मी सजेस्ट करेन.
माझं नाव रेवती संजय परकाळे आहे. अ, मी या चित्रपटात काम केलं, सजना चित्रपटात वंदीची कॉलेज फ्रेंड म्हणून, आणि ते शूट करताना वगैरे मला खूप मज्जा आली आणि आता मी त्यांना भेटणार आहे. आलेत वंदी त्यांनी, मग त्यांना भेटते. आणि पिक्चरबद्दल सांगायचं झाल्यास एक वेगळीच अनोखी कथा त्यांनी सांगितली आहे की प्रत्येक चित्रपटाचा एंड हा असा म्हणजे सॅड होतो किंवा इमोशनल होतो, पण ह्यात इमोशनल पण आहेच, त्यासोबत हॅपी पण होतो आपण. खूप छान आहे चित्रपट, तुम्ही नक्की पहा.
माझं नाव श्रुती लालसरे. मी ह्या सजना चित्रपटात काम केली आहे. छोटंसं सीन आहे, पण त्या- त्यात सहभाग व्हायला हे भेटलं, खूप नशीबवान आहे. मूवी पाहिला? हो, खूप छान आहे, खूप छान पाहिला आणि खूप छान आहे मूवी. त्यामध्ये सॉन्ग तर एक नंबर आहेत, एंडपर्यंत खूप छान सॉन्ग आहेत.
सुभामुळे छान सगळे आवडले. बहीण, सून, लेक, नातू, ही लेक, अगं इथं सून एवढ्याला घेऊन आले बारा माणसं आला बारा.
ज्या मातीत हा सिनेमा बनला आहे Solapur जिल्ह्यात, माझ्या गावी शिरापूरमध्ये जवळपास, तिथली माणसं म्हणजे हा परिसर माझं घर आहे आणि बघताय तुम्ही पहिल्याच दिवशी Solapur आत एवढा भरभरून प्रतिसाद आहे, हाऊसफुल शो जात आहेत, लोकांना खूप आवडतो आहे सिनेमा. सिनेमातल्या सगळ्या गोष्टी सगळं बघ बघून साहजिकच कुठल्याही दिग्दर्शकाला निर्मात्याला जे वाटावं तसंच मला पण खूप सकारात्मक भावना माझ्या मनात येत आहेत. खूप खुश आहे, आनंदी आहे. प्रचंड चार पाच वर्षाची प्रक्रिया आहे आणि त्यात अनेक गोष्टी घडलेल्या आहेत, खूप डिपार्टमेंट्स, त्या सगळ्या टेक्निकल गोष्टी आहेत, मात्र चार वर्षाची मेहनत आहे आणि ही प्रोसेस आम्ही खूप एन्जॉय पण केली आहे ॲक्टर्सनी आणि सगळ्या डिपार्टमेंटच्या लोकांनी. त्याचा आज आम्ही फळ बघतोय, भारी वाटतं. चित्रांचा इन्फ्लुएन्स आहे, पण चित्रामध्ये कुठला इन्फ्लुएन्स आहे तर तो ग्रामीण Maharashtra चाच इन्फ्लुएन्स चित्रांमध्ये पण आहे, तोच इन्फ्लुएन्स इथं पण आहे. म्हणजे खरं तर तसं नवीन काय नाही, आपण जे आपल्या गावखेड्यात बघतो Maharashtra तल्या कुठल्याही पश्चिम Maharashtra किंवा सबंध पूर्ण Maharashtra तल्या ग्रामीण भागात तेच सगळं आहे आणि त्याच गोष्टी आहेत आणि त्या गोष्टीची गरज पण होती, त्याच्या त्याच्यानुसार त्या गोष्टी डिझाईन केलेल्या आहेत. काही ठिकाणी थोडा फ्रीडम घेतला आहे, एकंदरीत एक त्याला एक व्हिज्युअल ट्रीट तसं केलं आहे, त्या चित्रांसारखा फील यावा ह्याच्यासाठी ह्या गोष्टी ठरवून केलेल्या आहेत.
भावना म्हणजे आज जे काही सगळं प्रेम बघतोय तर ते चार पाच वर्षाचा आमचा सगळा प्रवास डोळ्यासमोर न झाला, डोळ्यासमोर उभा राहिला. भरपूर मेहनत घेतली आम्ही सगळ्यांनीच, सगळ्या टीमनं आमच्या, बाकीचे पण सगळे डिपार्टमेंट आहेत त्याने. तर आज खरंच एक असं प्राऊड फील व्हायला लागले की आपण काहीतरी केलं आहे आणि जे आपल्या सोलापूरकरांचं जे प्रेम बघतोय आज ते तर काय म्हणजे असं मन भरून आले, एकदम भारी वाटतंय. आणि सगळेच नॉन ॲक्टर होतो आम्ही. भाऊंनी, सुहास मुंडेंनी आमची चांगली तालीम करून घेतली, आमच्याकडनं चांगलं काम काढून घेतलं. भाऊने भरपूर टाईम दिला, विश्वास ठेवला. आज त्याचं कुठेतरी फळ मिळाले मिळते असं वाटतंय.
हा हा असा एखादा सीन नाही आमच्यासाठी, तशी मूवीज आहे सगळी, कारण की प्रत्येक सीन आम्ही तेवढाच मन लावून जीव ओतून केला आहे सगळ्यांनीच. त्यामुळे ती अख्खी फिल्म बघतानाच आणि सीन जर म्हणायचं म्हणलं तर थोडं शेवटचं आहे क्लायमॅक्स, जरा गोष्टी होत्या ते दोन तीन दिवस कंटिन्यू इमोशनल सीन होता आमच्यासाठी शूटच्या वेळेस. त्यामुळं जरा आम्ही तिघांनी पण भरपूर मेहनत घेतली.
खूप छान भावना आहेत. अ, पहिलाच अ, सिनेमा आहे आणि अ, अ, चित्रकार अ, कसा व्हिज्युअलाइज करतो शि सिनेमा ते, अ, त्यामुळं तो अजूनच जास्त इंटरेस्टिंग आणि अ, सगळ्याच बाजूंनी खूप अ, नशीबवान मानते मी त्यासाठी की चित्रकार आणि त्यात दिग्दर्शक आणि त्यांच्या फिल्ममध्ये मला काम करायला भेटते हे खरंच भाग्याची गोष्ट आहे माझ्यासाठी. प्रेक्षकांनी हा सिनेमा म्हणजे बऱ्याच दिवसांनी पडद्यावरती काहीतरी नवं आणि फ्रेश बघायला भेटतंय आपल्याला, लव्ह स्टोरी आणि अ, त्याच्यामधले जे काही व्हिज्युअल आहेत, जे म्युझिक, बी जी एम वगैरे त्याचं जे ऐकतायत, गाणी तर ऑलरेडी लोकांनी ऐकलेलीच आहेत आणि अ, आमच्या परीने आम्हाला जे काही आमच्या वाट्याला काम आलं ते करण्याचा प्रयत्न केला. आता ते किती कितपत लोकांना ते कनेक्ट होते आणि कितपत आवडते ते बघणं खरंच अ, खूप आतुरतेचं आहे माझ्यासाठी. तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी अ, प्रेक्षकांनी हा चित्रपट नक्की अ, चित्रपटगृहातच बघावा असं मी सगळ्यांना आवाहन करते.
खरं तर अ, हा विलन नव्हताच, हा एकतर्फी प्रेम करणाराच होता. <laughs> आणि अ, ही मला पहिल्यांदा कधी अनुभवायला भेटली नव्हती. मग असं वाटत होतं की कॉलेजमध्ये असताना वगैरे यायला आपण पण प्रेम कधी तर करायला पाहिजे होतं आणि ते मला ह्या फिल्ममध्ये करायला भेटलं आणि ते अनुभव एवढा भारी होता ना की मी कधी अ, कधीच विचार केला नव्हता की एवढा मी एवढं डीप जाईन त्यात. आणि खरंच ते एकतर्फी प्रेमाची ताकद असते ना, लय जास्त असते, ते ते शब्दात नाही सांगू शकत थोडक्यात.